दिवसेंदिवस औषधांचा खर्च वाढत चाललेला आहे आणि या औषधाची बचत व्हावी म्हणून आपण आपल्या फवारणीमध्ये स्टिकरचा वापर करत असतो. पण बऱ्याच वेळा कोणतं स्टिकर आपण वापरायला पाहिजेत, सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरायला पाहिजेत का साधे स्टिकर वापरायला पाहिजेत हे आपल्याला कळत नसते. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे टॉप ब्रँडेड कंपनीचे तीन sticker activator spreader mixer सांगणार आहे, जे की शेतकऱ्यांना कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त नफा करून देतात. बघा, लोकल कंपनीचं स्टिकर आपण वापरायला नाही पाहिजेत, कारण लोकल कंपनीचं स्टिकर चांगलं असेलच याची काही गॅरंटी नाही. त्याचबरोबर ते स्टिकर प्रकाश संश्लेषण क्रियेला मंदावत असते, त्यामुळे स्टिकर वापरणे काही तज्ज्ञांच्या मते हानिकारक आहे. मित्रांनो, आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी असे तीन स्टिकर सांगणार आहे जे की ब्रँडेड कंपनीचं आहे आणि डोळे झाकून त्यावर विश्वास करायला हरकत नाही, कारण ही ह्या तीनही कंपन्या पन्नास वर्षापासून, पंचवीस वर्षापासून, वीस वर्षापासून कार्यरत आहेत. या कंपन्यामध्ये बनणारं स्टिकर आपल्याला औषधासोबत म्हणजे जैविक औषधासोबत, रासायनिक औषधासोबत आणि कुठल्याही केमिकलसोबत आपण याला वापरू शकतो. खतासोबत सुद्धा याला वापरू शकतो, जमिनीमध्ये सुद्धा आपण याला भूसुधारक म्हणून सुद्धा वापरू शकतो. असं हे गुणकारी स्टिकर आज मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तिन्ही स्टिकरमध्ये नंबर तीन पासून आपण सुरुवात करू. तीन नंबरचं जे स्टिकर आहे त्याचं नाव आहे ॲक्टिव्ह एटी. यानंतर दोन नंबरचं जे स्टिकर आहे ते आहे आपसा एटी. आमवे कंपनीचं हे स्टिकर आहे. आमवे ही विदेशी कंपनी आहे. आणि मित्रांनो, या स्टिकरमध्ये आपण जर पॅकिंगचा विचार केला तर अर्धा लिटर म्हणजे पाचशे एम एल, एक लिटर आणि पाच लिटरची या ठिकाणी पॅकिंग आहे. यामध्ये पाचशे एम एलची किंमत सहाशे चौऱ्याहत्तर रुपये आहे. एक लिटरची किंमत एक हजार नव्याण्णव रुपये आहे आणि पाच लिटरची किंमत अठ्ठेचाळीसशे पंच्याण्णव रुपये आहे. सर्वात बेस्ट आणि एक नंबरचं sticker activator spreader mixer wetter म्हणजे agree eighty two. Vestige marketing private limited या कंपनीचं हे agree एटी टू नावानं ओळखलं जातं. मित्रांनो, अठरा वर्षापासून ही कंपनी अतिशय उत्कृष्ट स्टिकर, अतिशय उत्कृष्ट ॲग्रीचे प्रोडक्ट सर्व शेतकऱ्यांना पुरवत आहे आणि या कंपनीवर डोळे झाकून विश्वास करायला हरकत नाही. मित्रांनो, या स्टिकरमध्ये आपल्याला पॅकिंगचा जर विचार केला तर शंभर एम एल, पाचशे एम एल, पाच लिटर अशी तीन प्रकारे याच्यामध्ये पॅकिंग आहे. हे best of the best sticker आहे आणि याच्यामध्ये नॉन सल्फेट आयन आणि सिलिकॉन बेस हे स्टिकर आहे, त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी याला वापरायला पाहिजेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेले तिन्ही स्टिकर ब्रँडेड कंपनीचे आहेत आणि या ब्रँडेड कंपनीचे स्टिकर तुम्ही कुठलेही वापरू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क सुद्धा करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली तर नक्की.